New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिरोळ तालुक्यातील यड्राव येथील रामचंद्र साने यांच्या परसबागेतील प्राजक्ताच्या झाडावर फुलपाखरासारखा दिसणारा हा प्रत्यक्षात एक दुर्मिळ पतंग आढळला आहे. हा पतंग झाडावर दिसल्यानंतर संस्कार साने यांनी त्याचे छायाचित्र मोबाईलमध्ये कैद केलं. तसेच अदिती साने, सिद्धी सानेच्या सहकार्याने याबाबतची माहिती गुगलवरून घेतली. पतंगाच्या पंखाच्या वरच्या भागावर दिसणारी आकृती ही मानवी कवटी किंवा भूताचा चेहरा वाटतो. यामुळे याला इंग्रजीत डेथ हेड हॉकमॉथ असे नाव मिळाले आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे हे मोठे निशाचर पतंग आहेत, ज्याचे पंख तेरा सेंटीमीटरपर्यंत पसरलेले असतात. त्यांचे सामान्यतः पुढचे पंख गडद तपकिरी आणि फिकट तपकिरी असतात आणि मागचे पंख पिवळे किंवा नारंगी असतात, ज्यावर गडद खुणा असतात. प्रौढ पतंग मध खाण्यासाठी मधमाशांच्या पोळ्यावर हल्ला करतात, म्हणून त्यांना मधमाशी दरोडेखोर असे टोपणनाव मिळालं आहे. याचे सांस्कृतिक महत्त्व म्हणजे याचा रहिवास युरोप, आफ्रिका आणि आशियाच्या काही भागात आढळतो. महत्त्वाचे म्हणजे हा पतंग हलका कर्कश आवाज करू शकतो, जो इतर पतंगांपेक्षा वेगळा आहे. The death head हॉकमॉथ हा the silence of the लॅम्बससह लोकप्रिय काल्पनिक कथा आणि माध्यमांमध्ये आढळतो आणि त्याचे नाव पौराणिक उत्पत्तीचे आहे, जे ग्रीक मोइराई भाग्य आणि अंडरवर्ल्ड नद्यांच्या ॲचेरॉन आणि स्टायक्सशी संबंधित आहे. त्याच्या अनोख्या आकृतीमुळे शतकानुशतके लोकांच्या कुतूहलाचा विषय ठरला आहे. निसर्गाने दिलेलं हे रूप पाहून कुणालाही आश्चर्य आणि कौतुक वाटल्याशिवाय राहणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील निसर्गप्रेमींना हा एक विलक्षण अनुभव या निमित्ताने पाहायला मिळाला.